नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातल्या कांदा बाजार मित्रांनो नवीन कांदे, तसेच मित्रांनो जुन्या कांद्याचे कांदा बाजार भाव, तसेच मित्रांनो महाराष्ट्रातील आणि देशातील प्रमुख कांदा बाजार समितीचे कांदा बाजार भाव आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जे सुरुवात आहे हे प्रथम करूया हैदराबाद येथून. हैदराबादला आज जो आंध्रप्रदेश कर्नूल आहे येथील साठ गाड्यांची आवक ही नवीन कांद्याची दाखल झालेली आहे. महाराष्ट्राच्या अठरा गाड्या आणि बागलकोटच्या दहा गाड्या एवढी कांद्याची आवक ही मित्रांनो हैदराबादला दाखल झालेली आहे. यामध्ये एखादा लॉट हा पाच हजार आठशे रुपयापर्यंत, सुपर बिग कांदा हा पाच हजार शंभर ते पाच हजार सहाशे, मुक्कल कांदा चार हजार आठशे ते पाच हजार, मीडियम कांदा हा मित्रांनो चार हजार ते चार हजार सहाशे, गोल्टा कांदा तीन हजार आठशे ते चार हजार, गोल्डी कांदा तीन हजार ते तीन हजार पाचशे आणि जोड कांदा दोन हजार ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत आज हैदराबादला गेलेला आहे. आणि जो कर्नूल आंध्र प्रदेशचा जो मित्रांनो नवीन कांदा आहे हा कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त मित्रांनो सर्वसाधारण तीन हजार पाचशे आणि जास्तीत जास्त चार हजार रुपये एवढा दर हा कर्नूल आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला हैदराबादला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज मित्रांनो बासष्ट हजार आठशे अडुसष्ट कांदा बॅगेंची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये जो एकदम मोठा साईज कांदा आहे मित्रांनो, ओव्हर साईज जो कांदा आहे हा पाच हजार सहाशे ते पाच हजार सातशे रुपये, बिग कांदा पाच हजार चारशे ते पाच हजार पाचशे, मुक्कल कांदा पाच हजार दोनशे ते पाच हजार चारशे, मीडियम कांदा पाच हजार ते पाच हजार शंभर, गोल्टा कांदा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे आणि जो डॅमेज कांदा आहे हा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयापर्यंत आज बेंगलोरला गेलेला आहे. तर जो मित्रांनो जो नवीन कांदा आहे हा या नवीन कांद्याला काही लॉट हे चार हजार सहाशे रुपयापर्यंत गेले. मुक्कल कांदा हा चार हजार चारशे ते चार हजार पाचशे आणि मीडियम कांदा हा चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो बेंगलोरला जो नवीन कांदा आहे पण जो अनक्वालिटी आहे, डॅमेज आहे, हा कांदा मित्रांनो दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला गेलेला आहे. यानंतर मित्रांनो पण महाराष्ट्रातल्या कांदा बाजार समितीचे कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. आज महाराष्ट्रात जी देवळा बाजार समिती आहे इथे मित्रांनो जो उन्हाळा कांदा आहे हा कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार नऊशे तीस रुपये, तर सरासरी दर हे चार हजार सातशे पंचवीस रुपये एवढे कांद्याला निघाले आहेत. एकूण मित्रांनो आज देवळा येथे दोनशे त्रेपन्न कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे पाच हजार पाचशे क्विंटल कांदा हा आज देवळा येथे दाखल झालेला होता. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत संगमनेर. संगमनेरला मित्रांनो आज जो सुपर गोडा कांदा आहे हा चार हजार आठशे ते पाच हजार एक्कावन्न, जो नंबर वन कांदा आहे हा चार हजार तीनशे ते चार हजार सातशे एक्कावन्न, नंबर दोन कांदा हा चार हजार ते चार हजार दोनशे एक्कावन्न, नंबर तीन कांदा हा तीन हजार शंभर ते तीन हजार सहाशे आणि जो नंबर चार कांदा आहे हा एक हजार सातशे ते दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत आज संगमनेरला कांदा बाजार भाव निघाले आहेत. यानंतर मित्रांनो आपण विंचूरचं पाहूया. विंचूरला आज मित्रांनो एकूण एकशे ऐंशी कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त पाच हजार एकतीस रुपये, तर सरासरी दर हे चार हजार सातशे पन्नास रुपये एवढे आज विंचूरला निघाले आहेत. त्यानंतर मित्रांनो लासलगावला आज तीनशे सहासष्ट कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो कमीत कमी तीन हजार सातशे वीस रुपये, जास्तीत जास्त चार हजार नऊशे दोन रुपये, तर सरासरी दर हे चार हजार सातशे रुपये एवढे कांद्याला निघाले आहेत. यानंतर मित्रांनो निफाडला आज तीनशे चाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी दोन हजार चारशे, जास्तीत जास्त पाच हजार शंभर, तर सरासरी दर हे चार हजार आठशे पन्नास रुपये एवढे कांद्याला दर निघाले आहेत. यानंतर मित्रांनो जे पिंपळगाव आहे, पिंपळगावला चारशे एकसष्ट कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, तर कमीत कमी तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे नव्याण्णव, तर सरासरी दर हे चार हजार सातशे रुपये एवढे निघाले आहेत. या यानंतर मित्रांनो सायखेडा येथे तीनशे सत्याहत्तर कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, कमीत कमी चार हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त पाच हजार एक रुपया, तर सरासरी दर हे चार हजार आठशे रुपये एवढे निघाले आहेत. मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील आणि देशातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो आज जर आपण बघितलं तर हैदराबाद आणि बेंगलोर या दोन्ही बाजार समित्यामध्ये आपल्याला कांदा बाजार भावात थोडी वाढ ही पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो आता सर्व आता नवीन कांदा हा निघत आहे आणि जो जो जुना कांदा आहे, उन्हाळ कांदा आहे, याची आता आवक मित्रांनो संपत आहे. म्हणून आता येणाऱ्या काळात जशी जशी आता मित्रांनो उन्हाळ कांद्याची आवक ही संपत जाईल तसाच तसा मित्रांनो आता कांदा बाजार भाव आणखीनही वाढण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव आपल्याला स्थिर पाहावयास मिळा मिळत आहेत. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.